भुसावळातील निष्काळजीपणा आणि असंवेदनशीलतेच्या धक्कादायक घटनेत शहरातील RHYTHM या खासगी रुग्णालयात तिला चुकीचे इंजेक्शन दिल्याने 23 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला असल्याचा पीडितेच्या कुटुंबियांनी आरोप केला असून मुलीच्या कुटुंबियांनी न्यायाची मागणी करण्यासाठी आमरण उपोषणाचे पाऊल उचलले आहे. पीडित 23 वर्षीय धनश्री हिला दिनांक 5 सप्टेंबर 2023च्या रात्री पाठदुखीचा त्रास होत असल्याने प्रांत कार्यालयासमोर असलेल्या RHYTHM रुग्णालयात ECG काढून अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले. दरम्यान पीडितेस दुसऱ्या दिवशी सायंकाळी 8च्या सुमारास सामान्य वार्डमध्ये हलवले. पश्चात पीडित तरुणी पहाटे सकाळी शौचात जाऊन आल्यावर तिला मळमळ होत असल्याची तक्रार घरच्यांनी परिचारिकेस केली. प्रसंगी परिचारिकेने डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करून डॉक्टरांच्या सल्ल्याने पीडितेस इंजेक्शन दिल्याच्या काही क्षणातच त्या पीडित तरुणीची प्राणज्योत माळवल्याचा आरोप पालकांनी रुग्णालयातील डॉक्टर व परिचारिकेच्या बाबत केला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
दिनांक 5/9/2023 या रोजी मुलीची तब्येत खराब झाली होती. रात्री 11:30च्या 11:45च्या दरम्यानमध्ये तिला घेऊन मी रिक्षामध्ये, तिची आई आणि मी, आम्ही तिघंजण आलो RHYTHM हॉस्पिटलमध्ये. RHYTHM हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर त्यांनी त्या मुलगी चालत गेली हॉस्पिटलमध्ये. चालत गेल्यानंतर त्यांनी खुर्चीवर बसवलं, व्हीलचेअरवरती, आणि ECG काढली तिची. तर तिला डायरेक्ट ICUमध्ये ॲडमिट केलं. रात्रभर तिला ICUमध्ये ॲडमिट केलं. मला काही मेडिसिनचे लिहून दिले, रिसिप्ट दिली. मी ते मेडिसिन तितक्या रात्री त्यांना दिलं. हां, लगभग 4 ते 4.5 हजाराचं ते मेडिसिन दिलेलं होतं मी. रात्री त्यांनी ते लावलं, काय केलं काय नाही ते आम्हाला काही माहीत नाही. मग 7 तारखेपर्यंत ती ICUमध्ये होती. मग 5 वाजता डॉक्टर, RHYTHM हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहे त्यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवलं. म्हणे तुम्ही या म्हणे. मग मी गेलो. म्हणे तुमच्या मुलीला काही कोणताही आजार नाही, ती ओके, चांगली आहे, बरी आहे. हां, म्हटलं बरं आहे साहेब, चांगलं झालं. पण एक काम आहे म्हणे, आजच्या दिवस तिला जनरल वार्डमध्ये ठेवतो रात्रभरासाठी, उद्या डिस्चार्ज देऊ. म्हटलं चालेल साहेब, काय हरकत नाही. म्हटलं तुम्ही म्हणता ती प्रोविजन. मग रात्री 8 वाजता तिला ICUमधून डिस्चार्ज देण्यात आला आणि जनरल वार्डमध्ये वरती शिफ्ट करण्यात आलं आणि चांगली होती. सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यानमध्ये तिला लघवी आली. तिला उठली, दोघी मायलेकी गेले, बाथरूम वगैरे करून आले, फ्रेश होऊन बसली ती. थोडंसं तिने पाठ लावली. त्याच्यानंतर तिला मळमळ जाणवत होतं.
छातीमध्ये जसं मळमळ मळमळ होती. तर मी सांगितलं वहिनीला, वहिनी एक काम करा, त्या मॅडमला बोलवा, सिस्टरला, ज्या ऑन ड्युटी तिथे होती त्या सिस्टरला बोलवा. ठीक आहे. वहिनी गेले, त्या सिस्टरला बोलून आणलं. त्या सिस्टरनं बोललं, काय झालं बेटा दीदी? आणि काही नाही म्हणे, मला छातीमध्ये जळजळ होतं आणि मळमळसारखं पण होतं. म्हणजे अच्छा काही बात नाही म्हणे, थांब म्हणे मी येते. एक तिनं तिच्या कळचं इंजेक्शन आणलं. ते कोणते इंजेक्शन ते आम्हाला माहीत नाही, पण तिच्याजवळ ते इंजेक्शन ती घेऊन आली आणि डॉक्टरांना तिनं व्हिडिओ कॉल केला. ते इंजेक्शन दाखवलं त्यानं व्हिडिओ कॉलमध्ये, तर हे द्यायचं का, का हे द्यायचं? तर डॉक्टरनं सांगितलं हे द्यायचं आहे. तर म्हणजे ठीक आहे म्हणे. तिनं हो म्हटलं. हो म्हटल्यानंतर तिनं व्हिडिओ कॉल तिचा कट केला आणि तिला इंजेक्शन दिलं. काही सेकंडात तिने इंजेक्शन दिलं आणि काही सेकंडामध्ये ती एकदम हातपाय ताणायला लागले आणि डोळे वोळे एकदम तिला कसं तर कसं व्हायला लागलं. मी पण घाबरलो, ती मॅडमनं ज्यांनी इंजेक्शन ते पण घाबरले, असं काय झालं. तर मग मी दीदी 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 करायला लागलो. तिला काही सेकंडामध्ये तिनं माझ्याच खांद्यावर मान ठेवली आणि जीव सोडला. आता जीव सोडल्यानंतर ते तिथेच तिचे प्राण गमावले तिनं. पण विषय असा झाला का तिथले काही कर्मचारी असे धावपळ करायला लागले आणि तिला उचललं आणि वापस ते ICUमध्ये ठेवलं. आम्हाला म्हणे काही नाही काही नाही, तिचा जीव घाबरतो, अशक्त आहे, असं आहे तसं, थांबा थांबा. आणखी मला मेडिसिन लिहून दिलं. मग मेडिसिन लिहून दिलं तर मला असं वाटलं, वहिनीला सांगितलं, म्हटलं जेव्हा मुलगी आपली आहे व्यवस्थित चांगली असेल तेव्हा तर मेडिसिन लिहून दिलं ना. हा, मी मेडिसिन जाऊन दिलं त्यांना. त्यांनी मेडिसिन घेतलं, मला आतमध्ये येऊ दिलं नाही. वरती गेल्यानंतर 9च्या साडे नाही 8, 8च्या 8:15च्या दरम्यानमध्ये डॉक्टर लोक आले. त्यांनी मग मला आतमध्ये बोलवलं, मला बसवलं खुर्चीवर आणि मग नंतर त्याने सांगितलं का तुमची मुलगी वारली, तुमची मुलगी आता जिवंत नाही. लगेच त्यांनीच पोलीस बोलवले, पोलीस प्रशासनाला त्यांनीच बोलवलं आणि तिचं PM करायला पाठवलं. PM केल्यानंतर ते रिपोर्ट जो आहे PMचा आजच्या तारखेपर्यंत आलेला नाही. 9 महिने उलटून गेले. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला गेलो, साहेबांना विचारणा करतो मी, दर हप्त्याला जायचो, दर महिन्यातून 3 ते 4 वेळा जाऊन भेटायचो. येईल, येतोय, वेळ लागतोय, असे टाळाटाळ करत गेले ते आत्तापर्यंत. आम्हाला ते रिपोर्ट बी आला नाही, डॉक्टरावरती काहीही एक कारवाई झालेली नाही. न्याय हे पाहिजे की डॉक्टरांवरती गुन्हा दाखल व्हावे, रीतसर त्या डॉक्टरवरती गुन्हा दाखल व्हावी, हे आमचं म्हणणं आहे. आणि याच्यावर आम्ही ठाम आहे, आम्ही उपोषणावर उठणार नाही.